तुमचं घरोघरी प्रचार चालू असा कशा पद्धतीचा लोकांचो रिस्पॉन्स असा आणि विरोधकांकडे कसे पळत एक गोष्ट सगळ्यां खबर असा प्रियोळ मतदारसंघातल्या ह्या बेतकी खांडोळा जिल्हा पंचायत मतदारसंघात उदरगतीची कामं कितली जातली असत आणि म्हाका दिसतं जो प्रश्न तुम्ही विचारलेला असा बरेचशे जणांकडे आम्ही कडेन वत आसतना आम्ही सगळे खूप तुवें कामां केलेली आसात हे त्यांच्यानच उत्तर आसा प्रत्येक उमेदवार प्रत्येक उमेदवार समर्थक सांगतलो बरो रिस्पॉन्स आसा बट रिस्पॉन्स किती असा पहिले व्यक्तिशय हा तुम्हीच पळलेलो असतात कारण आम्ही काम करणारे ऑन फिल्डाचे ते ग्रासरूट लेवलाक टच आशिल्ले सगळे माझे कार्यकर्ते माझे पंच सदस्य म्हणजे सरपंच म्हणजे जिल्हा पंचायत मेंबर आणि आम्ही मानवतेच्या दृष्टीकोणातल्या आज ह्या बितकी मतदार संघान कार्य करीत आयल्ले असतात आम्ही कोणाच्या फाटल्यान सुरी घातले ना किंवा गद्दार झाले ना आमचा उमेदवार जो असा तो सज्जन जनजाज स्वच्छ निर्मळ मनाचो मनाच मानवतेचो धर्म पाळणारो आसात आणि निवडणुकी पुरते आम्ही येना आम्ही राऊंड द क्लॉक आम्ही ह्या लोकांच्या सेवे खातीर माझे सगळेच कार्यकर्ते इन्क्ल्युडींग जिल्हा पंचायत श्रमेश बाब भोसले जिल्हा पंचायत जावप म्हणजे ह्या मतदारसंघातला प्रत्येक मतदार जो असा तो जिल्हा पंचायत सदस्य जावप कारण आमचो सहवास आणि सहभाग तितलोच मोठा असा हे आम्ही वारंवार सिद्ध करून विरोधकांचेर असतात विरोधकांचे उपचार काही कारण जे गद्दारीची भाषा आजपर्यंत केली असा ज्यांना स्वार्थूच आज खबर असतात आणि ते आणि किती उलय आणि फटिंगपणाची भाषा या लोकांनी केलेली असतात त्यांचे आणि किती कारण मतदारांचं कौल हो खातीर सर्वश्रेष्ठ कौल असतो कारण पकिटं बिकीटं दोन दिन घेऊन येतले पण आमचे कार्य जे असत पण सदांच तत्परतेन सेवे खातीर असा हे आम्ही वारंवार सिद्ध केले असतात फाटली जिल्हा पंचायत निवडणूक ती आता प्रमाणे ते जागे आमी न, आमी जे असधानसभेक तसेच जे असतात पण आम्ही लोकांच्या सुखदुःखात सहभागी जाल्ले आसात आणि लोकांक जे दिल्ले दिले ते आम्ही पूर्ण केले असतात उतर ते आबेरतूर ही आमची एक शैली त्याच आच आम्ही आज मुखार खातीर काम करतात भुरग्यांचे फक्त आम्ही विकास केलो ना आम्ही त्या भग्यांकडे लक्ष दौरलं ज्या भग्यांक आमची खरोखरच आधार आशिली त्यांच्या पोटा पाण्याची व्यवस्था आम्ही सातत्यान हिरहिरीन कितलीशी कामं केली हो इतिहास गवय जन असतो जेजेकडे काहीच आधार ना असे तर भूल थापा आज तरुणाक मारतात पण त्यो त फटिंगपणा गोष्टी आसात या लोकांनी एक काम केले आमचे परस ते दोन पावलं फुडे आहात लोकांची लिवर पिड्ड्यार करपाक पण ह्यांना लिवर आता मुखार घालपचे असतात तेव्हाही काही गोष्टी स्पष्टपणानं सा, काही सांगू सोदतात त्यांच्यानी फक्त आपला स्वार्थ त्यांच्यानी किती त्यांच्या बरोबर बर ते फॉर्म भरपा जे काही गोष्टी पंच बिंच आशिले पहिणी कोणाक भाव कोणाक देराक काम जाय कोणाक का चेड्याक काम जाय कोणाक का फॅमिलीक काम जाय कोणाक का सत्तेची गरमी जाय पण आम्ही केनच तत्त्व आम्ही के सोडले ना आम्ही द पॉलिटिक्स केले असतात आणि आम्ही डायनेस्टी ऑफ द पॉलिटिक्स बदलपा खातीर ह्या प्रियोळ मतदारसंघात आम्ही आज सातत्यान कंटिन्युअसली कन्सिस्टंसली काम करीत आसात आता विचार जो आसा पण न्ही तो प्रियोळच्या बेतकी खांडोळाच्या जिल्हा पंचायतीच्या मतदारांनी करुर्टी खांडेपारच्या मतदारा कर एकंदरीत कररीत मतदार मतदारसंघातल्या मतदारांनी करपाचो की आमकां इन्फ्रास्ट्रक्चर जाय का ते इन्फ्रास्ट्रक्चर खुटपा खातीर आम्ही प्रयत्न करतले हे त्या त्या लोकांचा विषय जन असा पण एकूच गोष्ट हा तुमच्या माध्यमातल्या म्हणजे पत्रकार भावांच्या माध्यमातल्या सांगपाक सोदता विचार करत हाव निवडून येऊचे पहिली दहा वर्षांची कारकिर्द आणि आतांची फक्त आठ वर्षांची कारकिर्दी भीतर कितलो जमीन अस्मनाचा फरक असा एक फक्त विकासाच्या दृष्टिकोनातल्या हा उलना आज अशे तरेची भुरग्यां भितर एक नवचैतन्य आणि इन्स्पिरेशनचे प्रेरणादायी असे जीवन आज ते जगतात हे त्यांचा पूर्ण विश्वास असा की सगळ्या मतदारसंघात माझे केन्ना तरी कामं जातले आणि हे काम, काम खातीर आम्ही तत्परतेन आज आम्ही कार्य करीत असतात कितलेशे हजारा कडेन तरी आमचा आकडा पावतलो ज्यांना आम्ही पोटा पाण्याची व्यवस्था केल्ली असत आज त्या लोकांनी आपली घरदारा बांधिल्ली असतात आता हा भोवता भोवता बह सांगतालो माझ्या भहिणीचे तुवें काम केल्ले असा हे किंवा सांगता हे इतलंच सांगता कितलो उत्साह कितलो आनंदाचे वातावरण ह्या प्रेयोग मतदारसंघात असा परंतु खडूळ जे उदक खडूळ उदक पैस खातीर आज निर्मळ उदकाची गरज आणि हे उदक जर कोण जर दर शकता म्हज्या ह्या बितकी खांडोळा कुर्टी खांडेपान आणि मतदार मतदारसंघातले मतदार शकता आज इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी ज्या वेळेचे उलयतात उदक म्हणू नका लाईट म्हणू नका रस्ते म्हणू नाकात इतलेच नही आम्ही मानवतेच्या मनीसपणाची भाषा आहे बरेचशे जणांना खबर ना हायलाईट करतो आम्ही दुःखांच नय सुखांनीच नय आम्ही दुःखात च सहभागी जातात ज्यादे वेळचे जीवन मरण प्रश्न असतात त्यादे वेळचे एकमेव आमदार असतो एकमेव आमचे सगळे कार्यकर्ते असतले जे रक्त शिबिरां आणि त्यांनी रक्तदान करपा खातीर का सगळेच कार्यकर्ते तत्परतेन वावरतात ही सुद्धा मोठी आम्ही चॅलेंज स्वीकारलेली असतात संस्कृतेचा वारसो वरपा आम्ही मुखार गेल्ले आसात आणि म्हणून हा इतलेच म्हणटलो जो मनीस गद्दारां बरोबर असता तो गद्दारूच जातलो आणि जो मनीस सज्जना बरोबर तेंची त्यांची पिढी खरोखरच संस्कारमय जातली जे संस्कृतीचे भाषा उलयतात गावांना फुट घालतात आणि फाटल्यान सुरी करपाची अरे जेका स्वतःच्या एक उदकचे कनेक्शन घेवपाक शकले ना ते लोकांक आणि लोकांच्या आणि किती बरे करतले हे लक्षात दोरपेक्षा गरज फक्त आपला पोस्कोटो बरिल्लो असा त्यांनी आपले फक्त पोट भरपाचा बर स्वार्थ बरोबरचे त्याच्या बरोबरच्या एक नजर मारून पळयात त्यांच्या जे सांगला पण उल त्यांचे नजर पळयात स्वार्थाचे राजकारण आज चाललं पण आम्ही जे करतात ते समाजकारण करतात आणि त्याच समाजकारणाची पावती गेली अनेक निवडणूक निवडणुका मतदार जे असतात ते प्रांजळपणात तट कठोर मनात धरून तटस्थ आज उभे असतात हे आम्ही वारंवार पळलेले असतात असोच मोग असो मतदारांचा आणि परत एकदा तुमच्या माध्यमातल्या आव्हान करतो श्रमेश बा भोसले मोठ्या मताधिक्यान जैतिवंत करून या लोकांची जागा दाखवून दाखव आज वेळ आयोग कारण आम्ही दुस्वासाच्या राजकारण केले ना आम्ही सगळ्यांक लागे धरले आणि जे आमचे बरोबर आयले खाले गेले आणि मागीर काम झाले मेलो तसले राजकारण केुना आणि एकूच गोष्ट सांगता या सगळ्या लोकांक लोक वळखता हे जे कोण आसात असे आम्ही हे हाडले आम्ही ते हाडले पण काय हाडपाक शकना गेली कित्येक वर्ष आज काम करतात दुसरी गोष्ट आज बरेचशे जण समाजाच्या नावांचे आज वोट मागतात ज्याने समाजाकडून त्यांना यांचा काढीचोही संबंध ना समाजा त्याने ह्यांच्या दुसऱ्याच्या दाव्यार बांधपाक लायले असे लोक असे मनीस आज समाजाचे उदरगत करतले त्या समाजाक प्रश्न असा की ज्या समाजान ज्या समाजा हे असल्या सारखे गद्दार लोकां हो समाज फाटी उरलेला असा आणि म्हणून हांव म्हणतो ह्या लोकांच्या नादाक न लागता असताना आमचा शमेश बाब भोसले एक प्रांजळ मनीस एक सुसंस्कारी तुम्ही बरोबर राहून भारतीय जनता पक्षाचे चिन्ह मत देऊन मोठे मतदैकी दे जैतेवंत करतले अशी अपेक्षा आप, आणि तुमक सगळ्यांक आव्हान करून हा सगळ्यांक देव बरे करू तुमचा अलायन्स तुम पार्टनर जो पी एमजीपी आमका खच दिसना की प्रचारात सहभागी जाल्लो पण त्याचे कार्यकर्ते जे असा हे अपक्ष उमेदवारा वगडा दिष्टी पडतात हे मत या गोष्टीचे आत्ता काही उपांना पक्ष श्रेष्ठी जे असतात किंवा आदरणीय गोयचे मुख्यमंत्री असतात किंवा प्रदेशा प्रदेशाध्यक्ष जे असतात हो जो प्रश्न जो असा हो तुम्ही त्यांना विचारप गरज असा कारण म्हणजे मत हावे त्यांचे मुखार मांडिल्ले असतात कार्यकर्ते म्हणल्यार आणि मतदार जे असतात जी युती जर युतीचं धर्म जर पाळटलो जाल्यार आम्ही प्रांजळपणान पावतले आणि म्हणून आम्ही सीट आम्ही अलर्ट केलेले असतात आम्ही कसलेच तरेचे आम, षडयंत्रात आम्ही करुना पण एकूच गोष्ट सांगता लोक आमच्या बरोबर असतात आज शिकिल्ले सवरलेले ज्यां विचारवंत जे असतात ते एन्टायर प्रयोळ मतदारसंघातल्या या माझ्या बितकी खांडोळच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारा भीत असा आणि त्याचा रिजल्ट जो असा पण तो बावीस तारखेक तुमक कळटलो वीस तारखेक कळटलो आणि कोण आमच्या बरोबर आहात कोण आमच्या बरोबर ना तेजेर आम्ही चड़ गांभीर्यानं विचार न करता जे कोण आमच्या बरोबर असतात त्यांना घेऊन आम्ही मुखार वरपात थरलेले असतात इथलेच माझ्या प्रश्नाचे तुमच्या जाब असते